कोल्ड प्ले तिकीट बुकिंगमध्ये आता फसवणूक झाल्याची माहिती समोर येते. बुक माय शोचा 500 कोटींचा घोटाळा समोर आलेला आहे. कोल्ड प्ले तिकीट बुकिंगमध्ये फसवणूक झालेली आहे. या ठिकाणी बुक माय शोचा 500 कोटींचा घोटाळा, तेजिंदर सिंग तिवाना यांनी आता चौकशीची मागणी केलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. बुक माय शो जानेवारी 2025 मध्ये होणाऱ्या कोल्ड प्ले कॉन्सर्टच्या तिकिटांच्या नियमांच्या विरोधात जाऊन तरुणांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक करण्यात आलेली आहे. काय आहे कोल्ड प्ले घोटाळा, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोल्ड प्ले हा 1997 मध्ये स्थापन झालेला ब्रिटिश रॉक बँड आहे. गायक आणि पियानो वादक क्रिस मार्टिन, गिटार वादक जॉनी बकलँड यांचा यामध्ये समावेश असतो. बास वादक गाय बेरमन, ड्रमर आणि तालवादक will champion यांचाही समावेश आहे. तिकिटांची मूळ किंमत 12,500 रुपये, वेबसाईटवर 3 लाखांना विक्री होतीये. विश्वचषकादरम्यान तिकीट विक्रीत फसवणूक करण्यात आली होती. कोल्ड प्ले हा 1997 मध्ये स्थापन झालेला ब्रिटिश रॉक बँड आहे. माझ्या सहकारी तेजल नागरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. तेजल, कोल्ड प्ले तिकीट बुकिंगमध्ये फसवणूक झाल्याची माहिती समोर येते. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता मागणी केली जाते, या संदर्भात काय अधिकची माहिती?
गेल्या अनेक दिवसांपासून कोल्ड प्ले हा चांगलाच चर्चेचा विषय ठरलेला आहे. मुळात हा एक ब्रिटिश रॉक बँड असून याची भुरळ जगभरात आहे आणि आता भारतामध्ये त्यांचा शो होतोय. जानेवारी 2025 मध्ये त्यांचा शो होणार आहे आणि या शोची तिकीटं ही बुक माय शो या ॲपवर विकली जात आहेत. मात्र बुक माय शोचा मोठा घोटाळा या निमित्ताने समोर आलेला आहे. ज्या तिकिटांची मूळ किंमत ही अतिशय कमी आहे, ती तिकीटं दलाल विकत घेत आहेत आणि त्यानंतर त्यांची पुन्हा एकदा विक्री करतायत आणि ती लाखोंच्या घरामध्ये जाते. जवळपास जे 12,500 तिकीट आहे ते 3-3 लाखांपर्यंत विकलं जात आहे आणि यामुळे सर्व प्रेक्षकांची आणि फॅन्सची मोठी फसवणूक होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आणि या सर्व गोष्टींसंदर्भात आता भाजपा युवा मोर्चाने आवाज उठवलेला आहे. त्यांनी या संदर्भात चौकशी करा आणि गुन्हा दाखल करून घ्या बुक माय शोच्या ॲप विरोधात, असं पत्र त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लिहिलेलं आहे. मुळात हा पहिलाच असा कॉन्सर्ट नाहीये किंवा घटना नाहीये जेव्हा तिकिटांमध्ये अशा पद्धतीने काळाबाजार होतो. या आधीसुद्धा जेव्हा विश्वचषक विश्वचषकाच्या तिकिटांची विक्री होत होती किंवा साध्या IPLच्या तिकिटांची विक्री किंवा नाटकांच्या तिकिटांच्या विक्रीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे घोटाळे होत असतात आणि हे सातत्याने समोर येत असतं. नीलम.
धन्यवाद तेजल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.